नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील खरेदी विक्री संघामध्ये अध्यक्षपदी सुदर्शन पाटील रावते तर उपाध्यक्षपदी गणेशराव नरवाडे यांची अविरोध निवड. सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी 13 संचालक मंडळ असलेल्या खरेदी विक्री संघामध्ये अध्यक्षपदी सुदर्शन पाटील रावते तर उपाध्यक्षपदी गणेशराव नरवाडे यांची अविरोध निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, माजी सभापती प्रवीण मिरासे, बळवंतराव नाईक, रमेशराव चव्हाण, ॲडव्होकेट अनिलराव माने, श्रीधर पाटील देवसरकर, परमानंद पाटील कदम, चंदू पाटील वानखेडे, गजू पाटील वाघमारे, विठ्ठलराव वानखेडे, सुधाकरराव सुरोसे, रोहित भाऊ वर्मा, महेश भाऊ पिंपरवार, उमेश कोतेवार, अतुल भाऊ खंदारे, कृष्णा पाटील देवसरकर, संदीप हिंगमेरे व खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक मंडळ व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा मान्यवरांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळ, कार्यकर्ते यांच्या हस्ते हार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे यांनी यावेळी मार्गदर्शन केले.
त्यांना या खरेदी विक्री संघाची स्थिती पाहता ती निवडणूक अविरोध झाली पाहिजे असा एक मतप्रवाह सर्व पक्षीय नेते मंडळीचा त्या ठिकाणी आला आणि त्यातून एक सर्वसमावेशक असं 13 लोकांचं संचालक मंडळ त्या ठिकाणी सर्वानुमते निवडण्यात आलं, अविरोध निवड झाली. त्यानंतर विजयराव साधारणतः 2 वर्ष अध्यक्ष होते आणि गणेशराव उपाध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये खरेदी विक्री संघाची स्थिती जी आहे ती सुधारण्याकरिता संचालक मंडळासमोर कुठलाही स्कोप नव्हता आणि त्यामुळं एका काळात नावारूपास असलेली ही संस्था बंद पडते की काय अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी आलेली होती, परंतु
5 वर्षासाठी हे बोर्ड गेल्या 2 वर्षापूर्वी आलं होतं, तेव्हाही बराचसा वाद झाला. शेवटी संस्था काही आर्थिक परिस्थिती बरोबर नाही म्हणून सर्वांनीच विचार केला आणि संघ हा अविरोध त्या ठिकाणी निवडून आणलेला आहे. 2 वर्ष मला असं वाटतं झालं, किती दिवस झाले? 2 वर्ष झालेत. आमचे दत्तराव पाटील म्हणजे विजयराव नरवाडे अध्यक्ष होते, त्यांनी चांगलं काम केलं, वास्तविक पाहता कुठं डाग लागू दिला नाही. परंतु ज्या पद्धतीनं या ठिकाणचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, सगळ्या संचालक मंडळाला बोलतो मी आता, एकट्या अध्यक्षाची जी जबाबदारी नाही तर अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाची जबाबदारी होती. ज्या दिवशी तुम्ही त्यांनी चार्ज घेतला होता त्यानंतर एक आमूलाग्र बदल घडायला पाहिजे होता, परंतु ते काही या ठिकाणी दिसला नाही आणि म्हणून शेवटी आम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्र बसावं लागलं. आणि शेवटी 5 वर्षानंतर लोकांपुढे जायचं आहे, मतं मागायचे आहेत. किती दिवस हेच रडगाणं आम्ही मांडणार होतो? म्हणून मधला मार्ग म्हणून त्या ठिकाणी आम्ही नितीन भाऊ सगळे बसलो आणि त्यांनी बऱ्याचशा कल्पना त्या ठिकाणी सांगितल्या आम्हाला आणि असं एकत्रित ठरलं की आपण यावेळी थोडासा खांदेपालट करू. आणि म्हणून विजयरावांना सुद्धा त्या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवला. ते आजही आमच्या सोबत आहेत, उद्याही सोबत आहेत आणि सोबतच राहतील. जुने अध्यक्ष गणेशरावला त्या ठिकाणी सन्मान ठेवला की अध्यक्षांचं म्हणणं होतं की दोघाला काढलं तर बरं दिसेल आम्हाला. मी गणेशरावला विनंती केली की गणेशराव, तुम्ही सुद्धा एकदाच आपण फ्रेश थोडंसं नवीन कपडे घातल्यासारखं, आज तुम्ही नव्यानं उपाध्यक्ष झाले, तर मागचा काळ संपला, आता आजपासून ही सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष उपाध्यक्षांनी या ठिकाणी आता आपण तुम्ही निवड झाली तुमची. सुदर्शन पाटील, तुम्हाला विनंती आहे की खरं तर या मागच्या 10-15 वर्षामध्ये उत्तमराव हे फार चांगले माणसं होते, त्यांना मी अध्यक्ष केलं या ठिकाणी.
देतो आणि विशेषतः या ठिकाणी आपणाला वाटलं सुभाषराव असतील किंवा लाईव्हर ताई असतील, राजकीय हिशोबाने यांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवून ही अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड ही अविरोध केली, त्याबद्दल मी सर्वांचं संचालक मंडळाचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि नवनिर्वाचित अध्यक्ष आणि उपाध्यक्षाचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.